नमस्कार, जय महाराष्ट्र. गौरी गणपतीच्या निमित्त सर्वात कमी दरामध्ये मंगळसूत्र उपलब्ध झालेले आहेत. तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने येऊ शकता. आता हा पॅटर्न जे आहे ही मॅट पॉलिशमध्ये टेम्पल मंगळसूत्र आहे. ह्याच्यामधले काय काय ठराविक डिझाईन आहेत. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं. प्रत्येक पीसची तुम्हाला प्राईस होलसेल दर सांगितला जाईल. आता हा इंदोरी पट्टा पीस आहे. टोटली क्वालिटी जी गोल्डन पॉलिश असेल ती मायक्रो पॉलिश असेल. वन ग्रॅमच्या नंतर फक्त मायक्रो पॉलिश, बेंटेक्स आम्ही ठेवत नाही. उत्तम दर्जाची क्वालिटी आणि उत्तम दर्जाचं काम हीच आपली ओळख आहे. जसं तुम्हाला मोबाईलवरती दिसतंय, जसं तुम्हाला टॅबवरती दिसतंय, जसं तुम्हाला टी व्हीवरती दिसतंय, तसंच तुम्हाला हातात आल्यानंतर सुद्धा भेटणार आहे आणि तसंच दिसणार आहे. तर उत्तम दर्जाची क्वालिटी, जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचं. स्टार्टिंग प्राईस जी म्हटला तर एकशे ऐंशीपासून स्टार्टिंग प्राईस आहे ती दीड हजारपर्यंत आहे. मायक्रो पॉलिशची क्वालिटी जर गौरीपुरतं फक्त वापरायचं म्हटलं तर पाच ते दहा वर्ष काही होणार नाही आणि व्यक्तिगत तुम्ही वापरायचं म्हटला तर दोन ते तीन वर्ष चालतंय. तर वाट कसली बघताय? मी वाट पाहतोय तुमच्या फोनची, मी वाट पाहतोय तुमच्या व्हॉट्सअपची, मी वाट पाहतोय तुमच्या व्हिजिटची माझ्या शोरूमवरती. माझं नव्हे तुमचं शोरूम आहे, कारण मी नेहमीच वाट पाहत असतो माझे कस्टमरची, माझे ग्राहक राजाची, ज्यांना करून आम्ही त्यांच्यापर्यंत आमच्या प्रोडक्टची संपूर्ण माहिती किंवा प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोचवावं. मार्केटमध्ये कुठं काय मिळतंय त्याला महत्त्व नाही, आपल्याकडे काय मिळतंय व कशी क्वालिटी मिळते त्याला महत्त्व आहे. तुम्ही मोत्यांचे मंगळसूत्र पाहिले, ट्रेडिशनल मंगळसूत्र पाहिले, जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारून दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. आमचं जे शोरूम आहे ते कराड सिटीमध्ये आहे, सातारा जिल्हा आणि राज्य म्हणला तर महाराष्ट्र. तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्हाला कमी वेळात जास्तीत जास्त डिझाईन दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आता हा मोती मंगळसूत्र पहा. ज्यांना काळ्या मण्याची आवड नाही किंवा गौरीला मोत्यांचा सेटअप करणार असला, त्यामध्ये मोती लाल असेल, त्यामध्ये मोती हिरवा असेल किंवा कोणाला गोल्डन फिनिशिंगची आवड असेल तर अशा पद्धतीचे मायक्रो पॉलिशचे मंगळसूत्र आहेत.
कोणतेही पीस तुम्ही गौरीसाठी घेऊ शकता किंवा व्यक्तिगत घालण्यासाठी घेऊ शकता. क्वालिटी जी आहे ती व्यक्तिगत घालण्यासाठीच आम्ही ठेवतो. मग ती गौरीसाठी वापरा, व्यक्तिगत वापरा, ते तुमचा वस्तू वापरल्यानंतर तुमच्या लक्षातसुद्धा येणार की बाबा ज्वेलर्समध्ये नक्कीच क्वालिटी छान मिळते. आणि काय काय वस्तू तर असे डिझाईन मंगळसूत्रांचे आहेत की तुम्हाला असं वाटणार की हुबेहूब वन ग्रॅमच आहे की काय. काय काय पीस तर असे वाटणार की हुबेहूब वन ग्रॅम नव्हे, सोन्यासारखेच आहेत की काय, कारण कामच तसं आहे. आता हा पीससुद्धा बघा, उत्तम दर्जाची क्वालिटी, मोती, पोळा, हिरवे खाली पॅन्डलची बनावट म्हणा, टोटली डिफरंट काम आहे. यावर्षी गौरीसाठी स्पेशल आपण जे दागिने तयार करून घेतलेले आहे ती असंख्य व्हेरायटी आपल्याकडं. तुम्ही जी पीस पाहिजे त्या त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉल करू शकता, मेसेज करू शकता. फक्त विनाकारण दमवण्यासाठी कॉल करू नका, कारण मी बिझी असेन, मी कामात असेन, त्यामुळं मी कामाचेच कॉल घेण्याचं प्राधान्य देतो. जेव्हा वेळ नसतो तेव्हा हा महत्त्वाचा भाग राहतो की आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या वस्तू पोहोचवायची ती त्यांचं समाधान करायचं आहे. Like, share, subscribe.